Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Sādhu, sādhu, sādhu. Kanheri मुळातच लेणी नाव नाहीये. कान्हेरी ह्या डोंगराचं नाव आहे, पहाडाचं नाव आहे. तर ते कसं आणि काय ते मी सगळं सांगेन. आता बौद्ध धर्मामध्ये अतिशय महत्वाचं ठिकाण म्हणजे लेण्या ज्या आहेत, तर महाराष्ट्रामधल्या या लेण्यांची जी शृंखला आहे ती खूप मोठी आहे आणि हिचा खूप मोठा वारसा आहे आपल्याकडे लाभलेला. आणि त्यातले त्यात we are very privileged, Mumbaikar खूप प्रिव्हिलेज आहेत की हिच्यासारखी एक मोठी वास्तू आपल्याला लाभलेली आहे. ही इतर ज्या लेण्या आहेत, जशा आपल्याकडे जुन्नरमध्ये लेण्या आहेत, जशा आपल्याला जनरली काय माहिती असतं, अजंठा आणि वेरूळच माहिती आहे, बरोबर ना? अजंठा आणि वेरूळच्या पलीकडे आपल्याला दुसऱ्या लेण्यांची नावच नाही येत. येतात का? तुम्हाला जर नाव विचारलं कोणत्या कोणत्या लेण्या, तुम्ही अजंठा सांगाल, वेरूळ सांगाल, फार फार तर कार्ला सांगाल, विवादित आहे म्हणून. त्याच्यानंतर भाजे सांगू, भाजे सांगू, है ना? फार फार तर आणखीन कुठल्या लेणीकडे तुम्ही जाल? तर या चार लेण्यांच्या पलीकडे, चार पाच लेण्यांच्या पलीकडे तुम्ही जाणार नाही. फार फार तर मुंबईची घारापुरी लेणी तुम्ही सांगू शकाल. ह्याच्या पलीकडे लेण्यांची नावच नाही माहिती आपल्याला. त्याचं कारण आहे की आपलं अज्ञान. समजून घेण्यासाठी कान्हेरी म्हणूया, ठीक आहे. या कान्हेरी लेणीवर सगळ्यात जास्त लेण्या आहेत. तर आता आपल्याला ज्ञात असलेल्या, नॉलेजमध्ये असलेल्या या लेण्या किती आहेत? तर 109 लेण्या आहेत. पण 109 लेण्या इथे होत्या का? 109 लेण्या इथे होत्या का? तर अजिबात नाही. इथे 109 लेण्या नव्हत्या, इथे साधारण 300 लेण्या होत्या. किती? 300. म्हणजे आता किती उरलेत? 109. 209 तर आपल्याला 200 लेण्या तर माहितीच नाही. याचं कारण काय? मी 300 हा आकडा सांगितला, पुरातत्व खात्याने 109 सांगितलं, मग हा 200चा आकडा कुठे गेला आणि हे मला कसं समजला? तर त्याचं लिखाण केलेलं आहे. मागच्या काळामध्ये जेव्हा भारतीय पुरातत्व खात्याची निर्मिती पण झालेली नव्हती, त्याच्या आधी इथे येऊन गेलेले जे लोक होते त्यांनी त्यांच्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. त्या नोंदीच्या अनुषंगाने आपल्याला लक्षात येतं, आपल्याला कळतं की इथे साधारण 300 लेण्या होत्या. इथे आलेले पोर्तुगीज, जे पोर्तुगीज वसईच्या मार्गे आले, पोर्तुगीजांनी इथे जेव्हा त्यांचे बरेचसे लोक आले, त्या पोर्तुगीज लोकांनी याच्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. हे कुठे सापडतं आपल्याला?
तर मुंबईच्या गॅजेटरमध्ये सापडतं. आपण मुंबईचं गॅजेटर उघडून बघितलं का कधी? 18व्या शतकामधला मुंबईचा गॅजेटर तुम्ही बघितला का कधी? तर बॉम्बे गॅजेटरमध्ये ह्याच्या नोंदी सापडतात तुम्हाला की या लेण्यांवरती, या लेण्यांची शृंखला 300च्या आसपास लेण्या होत्या. आज मात्र 109च लेण्या आहेत. काही लेण्या अजूनही आपण तिथपर्यंत पोहोचलो नाही, मी पण नाही पोहोचलो, कारण की भारतीय पुरातत्व खातं तिथे तुम्हाला जाऊच देत नाही. आता मधल्या काळामध्ये आम्ही जे काही आंदोलनं केली, आम्ही जे काही मिळून जो काही भारतीय पुरातत्व खात्याला जाग आणण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून त्यांनी आता कुठे हलायला सुरुवात झाली. आझाद मैदानावरती तुम्हाला माहिती असेल की आझाद मैदानावरती पहिल्यांदा आंदोलन झालं लेण्यांच्या संदर्भात. लेणी संकल्पना मुळात आधी निर्माण झाली, त्याच्यानंतर मंदिर संकल्पना येते. त्या मंदिर संकल्पनाची जी सुरुवात आहे ती देखील तुम्हाला लेण्यांमध्ये सापडेल. आपण श्रद्धा व्यक्त करताना, बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करताना, आता मी मध्ये मध्ये उभा होतो आणि माझ्या लक्षात आल्यानंतर मी बाजूला झालो, त्याचे कारणच असं आहे की जे समोर जे आहेत ते बुद्धांचं प्रतीक आहे. हे बुद्ध प्रतीक म्हणून आपण पूजन करतो. इथे बुद्ध तर आपल्याला आता दिसत नाहीयेत ना, पण मग मी आता माझ्या लक्षात आल्यानंतर मी बाजूला झालो, किंवा कचरू सर पण इथे बाजूला उभे राहून बोलत होते, किंवा काटे सर पण बाजूला उभे राहून बोलत होते. त्याचं कारणच असं आहे की ही जी प्रतीक आहेत, बुद्धांचे प्रतीक आहे, हे आपल्याला माहिती नव्हतं. ही प्रतीकं आपल्याला समजून घेतील कधी समजता येतील, जेव्हा आपण आपलं साहित्य चालू तेव्हा. तर आपल्याला साहित्य कुठे उपलब्ध आहेत? आपलं खूप मोठं साहित्य होतं, सगळ्यांना माहिती आहे, नालंदा विश्वविद्यापीठ, नालंदा महाविहार म्हणतात त्याला. काय म्हणतात? नालंदा महाविहार. मग या लेणीला सुद्धा एक नाव होतं, या लेणीला सुद्धा नाव होतं, हिचं नाव होतं महाराजा महाविहार. या लेणीचं नाव होतं महाराजा महाविहार. आता हे सोशल मीडियातून मी पहिल्यांदा सांगितलं. मग याच्या आधी कोणाला माहिती नव्हतं का? तर माहिती होतं. कोणाला माहिती होतं? अशा लोकांना माहिती होतं ज्यांनी लेखणी आपल्यापर्यंत पोहोचू नये, अशा लोकांनी निर्बंध आणून लेखणी आपण उचलू नये किंवा आपण ज्ञात आपल्याला ज्ञानी होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, आपल्यावर निर्बंधनं आणली. आणि मग आत्ताच्या काळामध्ये मी जेव्हा लेण्यांचा अभ्यास करायला लागलो, लेण्यांच्या बद्दल म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी बाहेर काढायला लागलो, तेव्हा कळालं की या लेणीला महाराजा महाविहार असं नाव आहे. तर हे कसं, तर पुस्तकांमधून नाहीये, दगडावर कोरलेलं आहे, दगडांवरती शिलालेख उपलब्ध आहेत. तुमचे त्यांचे कागदांवरचे लेखन आज आपण मान्य करतो, पण आपल्या पूर्वजांनी दगडांवर कोरून ठेवलेले जे पुरावे आहेत ते देखील मान्य करायला तयार नाही. तर ही जी भूमी आहे, ही बौद्ध भूमी आहे. मुंबई, मुंबई आहे ना, मुंबई साष्टी हिला म्हणतो, ही मुंबई देखील अख्खीच्या अख्खी संपूर्ण बौद्ध संस्कृतीला गाडून उभी राहिलेली आहे.
सिरियसली म्हणजे मी सिरियस गोष्टींवरती बोलतोय. मुंबई पूर्णपणे बौद्ध संस्कृतीला गाडून उभी राहिलेली. मग याचे पुरावे कसे कसे कुठे कुठे सापडतात? तर तुमच्या जेव्हा लक्षात येईल, तुम्ही जेव्हा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ही लेणी एवढी महत्वाची आहे, ही इथे एवढी मोठी लेणी बांधायची किंवा हिला निर्माण करण्याची गरज काय लागली. साष्टी एक नाव मी घेतलं तुमच्या समोर. मुंबईचं प्राचीन नाव साष्टी आहे. 7 बंदर होत, 7 बेटांमध्ये विखुरलेली ही संपूर्ण ही जे बंदर होती, ही बेटं होती, ही एकत्र केली नंतरच्या काळामध्ये, आता 200-300 वर्षापूर्वीचा काळ आहे, त्याच्यामध्ये ते एकत्रित केलं. पण त्याच्या आधी मुंबई साष्टी या नावाने ओळखली जात होती. आता या ठिकाणी ही एवढी मोठी वास्तू निर्माण करण्याची गरज काय लागली? महाविहार त्यालाच म्हटलं जातं जिथून ज्ञान मिळतं, ज्ञानाचं वाटप होतं. मग आता इथे काय होतं, हिला का असं नाव दिलं? त्याचं कारण आहे, आपण बुद्धगयेला काय म्हणतात? बुद्धगयेचं जे सम्यक संबुद्धांना जिथे ज्ञान प्राप्त झालं त्याला काय म्हणतो आपण? महाबोधी महाविहार. ह्याला सुद्धा नाव आहे महाराजा महाविहार. म्हणजे ज्ञान वाटण्याचं जिथून काम होत होतं त्याला महाविहार असं नाव संबोधन आहे आपल्या बौद्ध संस्कृतीमध्ये. मग इथून काय काय होत होतं हे कसं तुम्हाला कळेल? तर तुम्ही इथे जेव्हा या पूर्ण लेण्या शृंखलांमध्ये जेव्हा फिराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल इथले शिलालेख बोलतात, शिलालेख सांगतात, इथली वास्तू, प्रत्येक वास्तू ही बोलकी होते. तर ते कसं आपल्याला कळतं? त्यातल्या शिलालेखातलं मर्म जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हा समजतं की ही लेणी जी आहे ही कधी काळी युनिव्हर्सिटी होती, विद्यालय होतं, महाविद्यालय होतं, हे युनिव्हर्सिटी होतं. इथे दिग्नाग सारखे आचार्य शिक्षण घेण्यासाठी आलेले होते. ज्यांना माहिती नसेल त्यांनी जर गुगल करा, नंतर घरी गेल्यानंतर दिग्नाग इथे येऊन गेलेले. ओके, इथे आपण आता स्तूप बघतोय, हे बुद्धांचं प्रतीक आहे. इथे कधी काळी बुद्धांची मूर्ती होती. जेवढा मोठा तुम्ही स्तूप बघताय ना तेवढी मोठी मूर्ती होती. आता ह्याला पुरावा कुठून आला? मी जे म्हणतो त्याला, मी म्हणतो म्हणून तुम्ही हा म्हणताय, पण इथे कधी काळी बुद्धांची एवढीच मोठी, जेवढा मोठा स्तूप आहे तेवढीच मोठी लाकडाची मूर्ती होती. हे मी नाही सांगत, हे मी नाही सांगत. 6व्या शतकामध्ये आलेला चिनी प्रवासी, सगळ्यांना माहितीये ना, शुआनझँग त्यांचं नाव होतं. शुआनझँग त्यांचं नाव आहे ओरिजिनल शुआनझँग. त्यांचं भारतीयकरण काय झालंय? युएन चँग. ते इथे कधी आले होते आणि त्यांनी ती मूर्ती बघितलेली होती, इतकी मोठी मूर्ती होती. आता ह्याला पुरावा काय? तुम्ही छान कॉन्क्रीटच्या जागेत बसलेले आहात, बसलेले आहात ना, सगळं कॉन्क्रीट केलेलं आहे खाली. पण तुम्ही स्तूपाच्या जवळ जर बघितलं तर तिथे 3 होल आहेत, दिसतंय ना खाली? खाली 3 होल दिसतात ना चौकोनी. भारतीय पुरातत्व खात्याने छान इथं कॉन्क्रिटिंग केलं आणि ते का सोडलंय तसं?
तिथे चौकन ते चौकन आहेत ना, स्तूपात नाही, स्तूपाच्या खाली जमिनीवर. त्याचं कारण असं आहे की बुद्धांची मूर्ती उभी करण्यासाठी जो पेडस्टल लागायचा, जो बेस लागायचा, जो पाया आपण म्हणतो, तो पाया तो तिथे होता आणि एवढीच मोठी बुद्धांची लाकडाची मूर्ती होती. आता होती याला पुरावा शुआनझांग यांचं लेखन आहे. त्यांचं लेखन, त्या लेखनावर आपल्या भारतीय पुरातत्व खात्याचे जनक, ज्याला फादर ऑफ इंडियन आर्कॉलॉजी म्हणतात, त्यांचं नाव आहे अलेक्झांडर कनिंगम. अलेक्झांडर कनिंगम यांनी त्यांचा प्रवास वर्णन संपूर्ण शोधलं आणि त्या प्रवास वर्णनावरून आपल्या ज्या बौद्ध ठिकाणं जी आहेत, जी मौल्यवान ठिकाणं आहेत, ती सगळी उकरून काढली. कोणी? अलेक्झांडर कनिंगम. तर या लोकांचं खूप महत्वाचं काम आहे. इथे एवढीच लाकडाची मूर्ती होती. आपण जेव्हा इथे येऊन बसलो तेव्हा हे सर येऊन म्हटले की प्रदक्षिणा घालायला पाहिजे, प्रदक्षिणा घालायला पाहिजे म्हटले ना. कोणी कोणी बघितलं? आम्ही जनरली माझ्या अभ्यास दौऱ्यात आधी कोणी आले असतील त्यांना माहिती आहे की आम्ही प्रदक्षिणा घालायला लावतो. आपण येऊन थेट येऊन बसलो आतमध्ये. बुद्धांच्या समोर थेट येऊन कोणी बसत नव्हतं. प्रदक्षिणा घातली जायची बुद्धांना. प्रदक्षिणापथ कुठे आहे? तर तुम्ही जेव्हा दरवाजातून आत येता तेव्हा तुमच्या उजव्या साईड, म्हणजे आता माझ्या उजव्या, तुमच्या डाव्या बाजूला तिथून तो प्रदक्षिणापथ आहे. असं प्रदक्षिणा घालून मग समोरून येऊन मग इथे वंदन केलं जातं. तो कसा केला जातो? पाच अंगांनी केला जातो. त्याला आपण काय म्हणतो? पंचांग प्रणाम. आता या पंचांग प्रणाम घालण्याची पद्धत किंवा करण्याची पद्धत याचे तुम्हाला पुरावे सापडतात. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर मधल्या म्हणजे औरंगाबादच्या बीबी का मकबऱ्याच्या पाठीमागच्या लेण्यांच्या शृंखलेमध्ये जर गेलात तर एका लेणीमध्ये इथोपियन लोकांची पूर्ण कुटुंब पूर्ण बसलेले आहे आणि ते बुद्धांना वंदन करतात. अशी शिल्प आहेत, दगडांमध्ये कोरलेले शिल्प आहेत. हे कोरलेले शिल्प आजही त्याची साक्ष देतात की ही तुमची परंपरागत आलेली, चालत आलेली पद्धत आहे. पण आपण काय केलं? थेट आलो आणि इथे येऊन बसलो. बुद्धांच्या समोर पाठ पण करायचं नसतं. म्हणजे तुम्ही जेव्हा श्रीलंकेत जाल, श्रीलंकेमध्ये आजही बुद्धांचा फोटो छापला जात नाही टी शर्ट वरती, किंवा त्याला पाठ काढून करून सेल्फी पण काढली जात नाही, किंवा त्याला पाठ दाखवली जात नाही. एवढं एवढं त्यांनी सांभाळलंय. तर ते गेलं कुठून? ही संस्कृती गेली कुठून? ती संस्कृती याच मातीतून गेली, या भूमीतून गेली. तुम्ही खूप प्रिव्हिलेज आहात की इथल्या इथूनच जवळच असलेल्या, म्हणजे तुम्ही आज जे बसलेले आहात ना सगळेजण, ही सम्राट अशोकांची प्रांतिक राजधानी होती. कोणती तुम्हाला माहिती आहे का प्रांतिक राजधानी? तर इथूनच जवळ असलेला ज्याला आता तुम्ही नाला सोपारा म्हणता, तो सोपारा कधी काळी सम्राट अशोकांची प्रांतिक राजधानी होती. आणि सम्राट अशोकांचे सुपुत्र, काय त्यांचं नाव? स्थवीर महेंद्र, अरहंत महेंद्र, हे या भूमीला वंदन करून मग कुठे गेले? ताम्रपर्णीला.
कुठे कुठे गेले? ताम्रपर्णीला. आता ताम्रपर्णी म्हणजे श्रीलंका. तिला तंबपाणी पण म्हणतात, ताम्रलिप्ती पण म्हणतात. ते मागं आपला डिबेट झालेला आहे. तर ही नावं आहेत. तर हे तुम्हाला सगळे सम्राट अशोकांच्या शिलालेखातून सापडतात. आता सम्राट अशोकांचा शिलालेख आपण म्हणतो की प्रांतिक राजधानी आहे, तर मी म्हणतो प्रांतिक राजधानी, पण त्याला पुरावा लागेल ना, पुरावा लागेल ना की ही प्रांतिक राजधानी होती, बरोबर ना? सम्राट अशोकांचं राज्य इथपर्यंत होतं. कुठे? हा जो अपरांत आहे, ही जी साष्टी आहे, ही अपरांत आहे, ही देखील सम्राट अशोकांच्या म्हणजे राज्याचा भाग होता. ह्याचे पुरावे कसे सापडतात आपल्याला? तर ह्याचा पुरावा आपल्याकडे आहे, तो म्हणजे प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांचे शिलालेख आपल्याला कुठे भेटले? इथे. कुठे? सोपाऱ्याला. आणि तो कुठे सापडला? म्हणजे एवढं दुःखदायक ती घटना आहे की जेव्हा भगवानलाल इंद्राजी जे संस्कृतचे गाढे अभ्यासक होते, त्यांनी कॅम्पेबल आणि भगवानलाल इंद्राजी यांनी दोघांनी मिळून नाला सोपारा आपण ज्याला म्हणतो, ज्याला सोपारा असं नाव आहे, ज्याला प्राचीन काळामधलं नाव होतं शूर्पारक, या शूर्पारक स्तूपाचं उत्खनन केलं. तेव्हा कळालं की इथे खूप व्हॅल्युएबल ठिकाण आहे ते.